आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
श्री लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळाच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. धुळे शहरातील मार्केट यार्ड परिसरातील श्री लाडशाखीय वाणी समाज महिला मंडळाच्या वतीने 26 जानेवारी रोजी चितोड रोड जवळील वाणी समाजाच्या मंगल कार्यालयात मकर संक्रांत निमित्ताने हळदी कुंकूच्या व सांस्कृतिक तसेच परिवार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समाजातील आलेल्या महिलांनी आपापल्या कलागुणांना सादर केले. असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ उज्ज्वला पाचपुते ह्या होत्या, तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निशा नेरकर, शोभाताई येवले, अनिता येवले, कल्पना चांसरकर, योगिता येवले ह्या उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दीपाली दोडे यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमात अर्णव नागमोती, मनस्वी शिनकर, श्रावणी दुसे, नेहा दुसे, मल्हार दोडे, श्रुतीभूषण नावरकर, स्वामिनी नावरकर, खुशी हेमंत कोठावदे, गायत्री माकडे, गौरी माकडे, तेजश्री प्रवीण येवले, सायली दिनेश नावरकर, सौ दीपाली दोडे, सौ निलिमा कोठावदे, निशा शिनकर, अनुष्का दशपुते, लता अमृतकर, सुवर्णा नानकर, श्वेला सुनील येवले, प्रवीण यादव येवले, प्रदीप निंबा शिरोडे, बबन पुंजू अमृतकर आदी स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. सहभाग घेतलेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. उपस्थित महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू व भेटवस्तू दिल्यात. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उषा नावरकर, रजनी प्रदीप शिरोडे, प्रतिभा मनोज ब्राह्मणकर, कल्पना येवले यांनी परिश्रम घेतले. वैशाली लक्ष्मीकांत शिनकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. मार्केट यार्ड परिसर श्री लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळ, काशीनाथ यादव येवले, अजय कासोदेकर उपाध्यक्ष व कार्यकारिणी सदस्य सुभाष येवले, दिलीप माकडे, प्रवीण येवले, मनोज ब्राह्मणकर, दिनेश नावरकर, प्रवीण दुसे, नरेंद्र देशमुख, राजेंद्र कोठावदे, देविदास अमृतकर, लक्ष्मीकांत शिनकर, प्रदीप शिरोडे, देविदास अमृतकर, राजेंद्र अमृतकर, हेमंत कोठावदे, बापू पाचपुते, वसंत नानकर, संजय काशीनाथ शिरुडे, संजय सांजे आदी समाज बांधवांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन उज्ज्वला अलई यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
लाडशाखीय वाणी समाज विकास मंडळाचे जे मंडळ स्थापन झालेलं आहे, 8-10 वर्षापासून हे मंडळ स्थापन झालेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना खूप आनंद वाटतो की समाजासाठी उपयुक्त असे विविध कार्यक्रम या मंडळामार्फत राबवले जातात. जसे की अन्नपूर्णा योजना आहे, म्हणजे ज्या घरामध्ये मयत वगैरे झाली असेल किंवा ज्यांना काही गरज असेल त्यांच्यासाठी हे जेवण देतात. त्याच्यानंतर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम असतो, हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो आणि या सगळे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा राबवले जातात. आज अनेक अगदी 3 वर्षाच्या मुलीपासून तर 60 वर्षाच्या महिलेपर्यंत सगळ्यांनी अनेक सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रम आज इथे सादर केलेले आहेत. आणि या सगळं मंडळाचे हे जे कार्यक्रम राबवले जातात, कार्यकारिणीसोबतच जे या मंडळाचे अध्यक्ष काशीनाथ यादव येवले आणि त्या महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ योगिता येवले हे पुढाकार घेऊन आणि खूप सुंदर असे कार्यक्रम नेहमी राबवत असतात आणि असेच कार्यक्रम त्यांनी सतत राबवत राहो आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा असाच वाढत राहो एवढी शुभेच्छा व्यक्त करून.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.